पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील राजनी गावी प्रदीप अवताडे यांच्या राहत्या घरी जिन्याखाली देशी दारूचे एकूण शहाण्णव बॉक्स आढळले सदर आरोपी प्रवीण अवताडे यांच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायद्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे सर्व शहाण्णव दारू बॉक्सची किंमत तीन लाख सत्तावीस हजार इतकी आहे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या पंढरपूर विभागाचे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांना गोपनीय बातमी मिळाली होती की वाधणी गावात इसम नामे प्रदीप अवताडे हा त्याच्या राहत्या घरी वस्तीवर एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये अवैधरित्या दे देशी दारूचा साठा बाळगलेला आहे अशा गोपनीय मिळालेल्या माहितीवरून मान्य डीवायस पी साहेबांनी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशन व उपविभागीय कार्यालय पंढरपूर विभाग पंढरपूर यांच्या कार्यालयातील स्टाफ आणि पोलीस अधिकारी असे सदर ठिकाणी तात्काळ रेड करून कारवाई करण्याचे आदेश देऊन पथक रवाना केले त्यानंतर सदर ठिकाणी राजनी गावात इसम नामे प्रदीप आवताडे याच्या राहत्या घरी वस्तीवर जिन्याखाली एकूण शहाण्णव बॉक्स देशी दारूचे त्यामध्ये वेगवेगळे वे वे बॅच असलेले एकूण किंमत रुपये तीन लाख सत्तावीस हजार रुपयाचा दारूचा साठा त्या ठिकाणी पोलिसांनी जप्त केलेला आहे आणि आरोपी प्रदीप आवताडे याच्या विरुद्ध पंढरपूर तालुका पोलीस ठाणे येथे पोलीस कॉन्स्टेबल रोंगे नेमणूक उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पंढरपूर विभाग पंढरपूर याच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री अतुल कुलकर्णी साहेब त्याचप्रमाणे माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब श्री प्रीतम यावलकर साहेब माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचा स्टाफ माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय यांचा स्टाफ असे या स्टाफने कारवाई केलेली आहे